शिक्षकांना अशैक्षणिक काम देणे बंद करा, आरटीई कायद्याची स्पष्ट तरतूद. शिक्षक हे शिक्षण देण्यासाठी नियुक्त केले गेले आहेत, मात्र तरीही अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांच्याकडून शैक्षणिक कामाव्यतिरिक्त इतर अशैक्षणिक कामे करवून घेतली जात आहेत. हा प्रकार आरटीई, मुलांचे मोफत व सक्तीचे शिक्षण अधिनियम 2009च्या कलम 27चा सरळ सरळ भंग असून शासन निर्णयाला देखील विरोधात आहे. आरटीई कायद्यानुसार शिक्षकांकडून केवळ जनगणना, आपत्ती व्यवस्थापन आणि निवडणुकीशी संबंधित कामेच घेता येतात. याखेरीज इतर कोणतेही काम देण्यास बंदी आहे. तसेच दिनांक 18 जून 2010च्या शासन निर्णयातही स्पष्ट करण्यात आले आहे की शिक्षकांना त्यांच्या मूळ शाळेच्या बाहेर कोणत्याही अशैक्षणिक कामासाठी नियुक्त करू नये. तथापि काही ठिकाणी शिक्षकांना शाळेतील अध्यापनाचे काम न देता कार्यालयात स्वीय सहाय्यक, लिपिक, टायपिस्ट यांसारख्या कामांवर लावले जाते. ही बाब अत्यंत गंभीर असून यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. अनेक शिक्षक शिक्षणेतर कामात गुंतले असल्यामुळे शाळांमध्ये अध्यापनात अडथळा निर्माण होत आहे. शिक्षक संघटनांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून शासनाने याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी केली आहे. अशा प्रकारच्या शिक्षणेतर कामांवर नेमलेल्या शिक्षकांना तात्काळ त्यांच्या मूळ शाळेत परत पाठवण्यात यावे, त्यांना अशैक्षणिक कामांपासून मुक्त करण्यात यावे आणि संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. शिक्षणाचा दर्जा सुधारायचा असेल तर शिक्षकांचा वेळ आणि ऊर्जा फक्त विद्यार्थ्यांच्या अध्यापनासाठी वापरणे गरजेचं असल्याचं शिक्षण तज्ज्ञांचं मत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.